लोक तुझ्या चितेची शेवटची काठी जळण्याची वाट पाहतील आणि जेव्हा ते शेवटचे लाकूड देखील जळते आणि विझते, मग तुमचा भाऊ, मुलगा, मित्र हे सर्व तुम्हाला स्मशानात अनंत काळासाठी सोडून जातील आणि पुढच्या प्रवासासाठी तुमचा निरोप घेऊन आपापल्या घरी परततील. त्यांच्यात तुम्ही काही दिवस टिकून राहाल की चांगला माणूस होता, अजून काही दिवस जगला असता, आणि नंतर काळाच्या भोवऱ्यात अनेकजण तुम्हाला मागे सोडून पुढे निघून जातील. ते तुमच्या परत येण्याची वाट पाहणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे जो एकदा गेला तो परत येत नाही. मग वाट बघून काय उपयोग? तुमची कहाणी इथेच संपेल. तुम्ही वरून विचार कराल की मी त्यांना उपयोगी पडलो तेव्हा लोक किती स्वार्थी होते, ते माझ्या किती जवळचे असायचे, पण आज मी या जगातून गेल्यावर हे जग तसंच चालतंय. या लोकांसाठी मी या पृथ्वीतलावर जन्म घेतला याचा तुम्हाला पश्चाताप होईल. तुम्हाला त्यांना बरेच प्रश्न विचारायचे आहेत, पण तुम्ही खूप प्रयत्न करूनही तुमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुम्ही तुमच्या जीवनात आणि तुमच्या आजूबाजूचे वातावरण किती विसरलात याचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल की तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकला नाही. तुम्हाला तुमची ड्रीम कार का खरेदी करता आली नाही? तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर का बांधू शकले नाही? तुम्ही तुमच्या मुलांना चांगले शिक्षण का देऊ शकले नाही? तुम्ही तुमचा करोडो रुपयांचा व्यवसाय का उभारू शकला नाही? तुमची स्वप्ने का फक्त स्वप्नच राहिली? पुढच्या आयुष्यात मी काही करू शकलो नाही तरी निदान माझा वेळ तरी वाया घालवणार नाही, हा सर्वात मोठा धडा तुम्हाला नक्कीच मिळाला असेल. तुमची इच्छा होईल की मला आणखी 2 मिनिटे मिळतील जेणेकरून मी माझ्या इतिहासात जाऊ शकेन आणि माझ्या मुलांसोबत खेळू शकेन. माझ्या चुकांसाठी मी माझ्या आईची माफी मागू शकतो. तेव्हा तुम्हाला वाटेल की त्यावेळी माझ्याकडे 24 तास होते, पण मी किती वेळ वाया घालवला. आई मला उठवून उठवून थकून जायची, पण तुम्ही रात्री उशिरापर्यंत जागे राहायचे आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायचे. पण खरं म्हणजे तुम्ही चॅटिंग करत राहायचे. घाणेरडे व्हिडिओ बघण्यात तुम्ही खूप वेळ वाया घालवायचे. जेव्हा आईचा फोन यायचा तेव्हा तुम्ही तारुण्याच्या प्रेमात फोनवर बिझी राहायचे आणि आई झोपली की फॉर्मॅलिटीसाठी तुम्ही कॉलबॅक करायचे, कारण तुम्ही सांगू शकता की तुम्ही रात्री उशिरा तरी कॉलबॅक केला होता. जे हात आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना आधार द्यायचे होते ते हात काही अर्थ नसताना मोबाईलवर बोटे फिरवण्यात व्यस्त होते. सकाळी उशिरा उठण्यात तुम्ही किती तास वाया घालवले. ते तास जोडून कितीतरी दिवस बनले असते. दिवसापासून महिने आणि महिन्यापासून कितीतरी अतिरिक्त वर्ष आयुष्य जगू शकले असते. मेहनत करून मी माझी स्वप्न पूर्ण करू शकलो असतो. चांगली पुस्तके वाचून मी माझी व्हॅल्यूज वाढवू शकलो असतो. आता मृत्यूनंतर तुम्हाला 1 मिनिट किंवा मायक्रो सेकंद पण भेटू शकत नाही, कारण तुमच्या आयुष्यात खूप वर्षापूर्वीच तुम्हाला भेटले होते. पण देवाचे आभार माना की अजून असे काही घडलेले नाही, तुम्ही अजून मेलेले नाही. देवाचे आभार मानतो की आज तुम्ही या पृथ्वीवर देवाचे आभार मानण्यास अजून जिवंत आहात. तुमचा वेळ आणि तुमची स्वप्ने अजून पूर्ण झालेली नाही. आई, वडील आणि कुटुंबीय अजूनही तुमच्या यशाची वाट पाहत आहेत. तुमचे हृदय देखील तुमच्या यशाची वाट पाहत आहे. देवाचे आभार की तुमच्या हातातील घड्याळ अजूनही ते दिवस दाखवण्यासाठी वाट पाहत आहे जेव्हा तुम्ही हिरोसारखे लोकांसमोर उभे राहाल. तेव्हा तुमची खरी स्टोरी ऐकून ते अश्रूंनी भरून येतील आणि अजून मोटिवेट होतील. आणि त्या लोकांना जास्त पश्चाताप होईल ज्यांनी काही वर्षापूर्वी तुम्ही खूप कष्ट करूनही तुम्हाला ढोंगी म्हटले, पण तरीही तुम्हाला त्यांच्याबद्दल 1% पण वाईट भावना असणार नाही. उद्याही हा अलाराम वाजेल. जर तुम्ही उठलात तर तो तुमच्या जगण्याचा पहिला पुरावा असेल. जर तू अलाराम वाजण्यापूर्वीच उठून अलाराम बंद करून आपल्या कामाला लागलास तर ते तुझ्या यशाचे सर्वात मोठे प्रमाणपत्र असेल. आणि जर तू रोज 12 तास झोपला तर तुझं अर्ध आयुष्य तू मेल्यासारखं जगशील, कारण झोपलेला आणि मेलेला माणूस या जगात नसतो. जर तुम्ही रोज 8 तास झोपलात तर आयुष्य असेही संपून जाईल. अरे, काही महान लोक फक्त 6 तासच झोपायचे. रात्री झोपून सकाळी उठण्याचा अर्थ हा आहे की आपण आणि मृत्यू यांच्यात एक दिवसाचा अंतर कमी झाला आहे. मृत्यू तुमच्यापर्यंत पोहोचण्याआधी तुम्ही तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचा. तुमची स्टोरी लिहा. जे जीवनात करायचे आहे ते करून घ्या. कमीत कमी सकाळी लवकर उठायला शिका, कारण जास्त जगण्यासाठी तुमचं वय कमी करू शकत नाही. फक्त उरलेल्या आयुष्यात टाइम मॅनेजमेंट करून तुमचा टाइम बनवू शकता. तुम्हाला करावे लागेल. तुम्ही करू शकता. You can do it. You can manage your time. तुम्हाला नंतर पश्चाताप होण्याआधी तुमचा वेळ योग्य प्रकारे वापरावा लागेल. तुम्ही हे करू शकता. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा.